नमस्कार मित्रांनो, आपला शेतकरी मित्र या सदरात आपलं स्वागत आहे. आज दिनांक अठरा सप्टेंबर वीस पंचवीस. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोयाबीन. सोयाबीन या पिवळ्या सोन्याचे महत्त्व, लागवड, रोग नियंत्रण आणि बाजारपेठ. चला तर आपण लागवड व उत्पादन विषयी पाहूयात. सोयाबीनची लागवड ही खरीप हंगामात जून जुलैमध्ये पावसाळ्याच्या सुरुवातीला केली जाते. काळी, मध्यम व सुपीक जमीन यासाठी योग्य ठरते. योग्य निंदणी, खुरपणी, खत व्यवस्थापन व पीक फेरपालट केल्यास उत्पादन वाढते. आता यावर रोगराई व नियंत्रण संदर्भात आपण जाणून घेऊया. सोयाबीनवर पानावरील टिपके, खोडकुंज, आळी, उंदीर याचा प्रादुर्भाव होतो. वेळेवर कीटकनाशक व बुरशीनाशक फवारणी करणे, सेंद्रिय उपायांचा वापर करणे, पीक फेरपालट या उपयोगाची रोगराई नियंत्रण शक्य होते. आता पाऊस व्यवस्थापन या संदर्भाकडे आपण पाहूया. पावसाचं व्यवस्थापन कसं असावं, पाऊस पाणी व्यवस्थापन संदर्भात. सोयाबीनचे उत्पादन पावसावर अवलंबून असते. योग्य वेळी पाऊस झाल्यास उत्पादन वाढते, तर जास्त पाऊस किंवा दुष्काळ असल्यास पिकावर विपरीत परिणाम होतो. पाणी साचू नये यासाठी निचऱ्याची सोय महत्त्वाची आहे. आता आपण शेतकरी व सरकारी मदत या संदर्भात थोडंसं चर्चा करूयात. शेतकऱ्यांना सोयाबीन पिकासाठी सरकारकडून बी बियाणे, खत, विमा योजना, पीक कर्ज, तांत्रिक मार्गदर्शन व अनुदान उत उपलब्ध करून दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचा धोका काही प्रमाणात कमी होतो आहे. आता याच सोयाबीनचा ग्रामीण भागात व उद्योगावर काय परिणाम होतो किंवा कसा कसा वापर होतो याच्याबद्दल हो आणि या सोयाबीनपासून काय काय बनवले जाते. तर सोयाबीनपासून तेल बनवलं जातं आहे, दूध, पापड, प्रोटीन पावडर, पशुखाद्य असे अनेक उद्योग ग्रामीण भागात उभे राहिले आहेत. महिलांच्या बचत गटांना सोयाबीन प्रक्रिया उद्योगामुळे रोजगार मिळतो आहे. आता बाजारपेठ व अर्थव्यवस्था. सोयाबीनची बाजारपेठ देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी आहे. सोयाबीन तेल आणि प्रथिनयुक्त पदार्थांना नेहमी मोठी मागणी असते. भाव स्थिर राहिल्यास शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळतो. थोडक्यात सोयाबीन हे पीक शेतकऱ्यांसाठी उत्पादनाचे साधन, ग्रामीण भागात उद्योग रोजगाराचे केंद्र, तर देशासाठी आर्थिक स्थैर्य निर्माण करणारे पिवळे सोने ठरलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही सोयाबीनची पिवळ्या सोन्याची माहिती कशी वाटली?
नक्कीच आम्हाला कळवा. त्यासाठी आमच्या आपला शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका व काही वेगवेगळ्या सूचना असल्यास, शेतकऱ्याच्या यशोगाथा असल्यास, शेतकऱ्याने नवीन काही प्रयोग केल्यास किंवा शेतकऱ्याचे काही वेगवेगळे अनुभव असल्यास त्याचे नक्कीच व्हिडिओ फोटो बनवून पाठवा. त्यासाठी आणि ते पाठवल्यानंतर ते फोटो आमच्या भ्रमणध्वनी क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस सत्त्याण्णव नव्वद व पंच्याण्णव सत्तावीस नऊशे नव्याण्णव सातशे एकवीस यावर पाठवावेत किंवा आमच्या या नंबरला संपर्क करून योग्य माहिती द्यावी, जेणेकरून आपली यशोगाथा आम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्कीच बाकी इतर शेतकरी बांधवापर्यंत पोहोचू, जेणेकरून तुम्ही केलेले कष्ट, तुम्ही घेतलेली मेहनत आणि तुम्ही केलेली योग्य ती उपाययोजना याच्या बाकीच्या इतर शेतकरी बांधवांना मदत होईल आणि यामुळे शेतकरी आत्महत्या टळतील. तर मित्रांनो, तुम्हाला आमची ही माहिती नेमकी कशी वाटली याबद्दल नक्की कळवा. तूर्त इथंच थांबूया. धन्यवाद. राम राम.